भाऊ, छत्रपती संभाजीनगरचे म्हणजे MIMचे माजी खासदार जे आहेत इम्तियाज जलील, त्यांनी अशी टीका केली आहे. ते म्हणतात की मी जर त्या वेटरच्या जागी असतो तर आमदार Sanjay Gaikwad यांची लुंगी सोडून त्यांच्या कानशिलात लगावली असती.
सगळ्यात पहिले सगळे लोक लुंगी लुंगी म्हणतात. मी लुंगी कधी घालत नाही. मी लुंगी घालायला काय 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 साऊथचा आहे का एक कुठला दुसरा Hindi भाषिक आहे? मी माझ्या Marathi संस्कृतीप्रमाणे माझा टावेलवर मी जेव्हा जाऊन तसंच त्या ठिकाणी गेलो. राहिला इम्तियाज जलील म्हणतो की जर मी त्याच्या जागी असतो तर मी काय. इम्तियाज जलील भाई, वो होटल का कंत्राट तुम ले और फिर ये खाना खिला के दिखाओ. इसको तो दो ही डोसे लगे, तुमको तो ऐसा मारूंगा, ऐसा मारूंगा कि फिर से तुम होटल चलाने के लायक रहेंगे नहीं.
Sanjay Raut असं म्हणतायत की जनसुरक्षा कायद्याअंतर्गत आमदार Sanjay Gaikwad वर गुन्हा दाखल करण्यात यावा.
बघा, मी पहिलेच सांगितलं की मी केलेली मारहाण सौम्य मारहाण आहे. त्याला इजा पोहोचण्याचा माझा हेतू नाही. त्याला फक्त छोटीशी पनिशमेंट देण्याचा उद्देश होता आणि मला माहीत होतं की मी चुकीच्या मार्गाने गेलो आहे. मी कायदा हाती घेतलेला आहे, पण चांगल्या गोष्टीकरता मी हाती घेतलेला आहे. त्याच्यामुळे काय कारवाई होत असेल तर मी त्याला सामोरं जाईल.
पण तुम्हाला पश्चाताप काही केलं?
अजिबात नाही.
ओके.